नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवाजीनगर प्रभागात काँग्रेसचेच वर्चस्व, उमेश सिंह चव्हाण यांनी राखला गड. खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते नांदेड ते औरंगाबाद या साप्ताहिक रेल्वेचा शुभारंभ. छत्रपति चौक येथे जिजाऊ जन्मोत्सव तसेच छत्रपति संभाजी राजे राज्याभिषेक दिन साजरा. मा जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त स्वराज्य मित्र मंडळाचे रक्तदान शिबिर संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक 15 ब च्या पोटनिवडणुकीच्या निकालासाठी सकाळी 9 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली व पहिल्या फेरीपासूनच काँग्रेसचे उमेदवार उमेश सिंह चव्हाण यांनी आघाडी घेतली व 3196 मते घेऊन विजय निश्चित केला.
शिवाजीनगर प्रभाग क्रमांक 15 ब च्या पोटनिवडणुकीच्या निकालाची मतमोजणी सकाळी 9 वाजता सुरुवात करण्यात आली. काँग्रेससह सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेची बनवलेल्या या पोटनिवडणुकीकडे नांदेड शहरासह जिल्ह्याभरातील जनतेचे लक्ष लागून होते. या मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच एकतर्फी निकालास सुरुवात झाली. काँग्रेसचे उमेदवार उमेश सिंह चव्हाण यांनी पहिल्या फेरीपासून आघाडी घेण्यास सुरुवात केली व प्रत्येक फेरीत जास्तीची आघाडी घेतली. उमेश सिंह चव्हाण हे 3196 मते घेऊन 2425 मतांची आघाडी घेऊन एकतर्फी विजय मिळवला. दुसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार गौरव कोटगिरे यांना 771 एवढे मते पडली, तर तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार चालिकवार प्रदीप यांना 321 चा शुभ आकडा गाठता आला.
जीत हे साबके माजी मुख्यमंत्री माननीय नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या आशीर्वादानं झालेली आहे आणि प्रभाग क्रमांक 15चे पूर्ण आमचे 72 मतदार बंधुवांना काँग्रेसच्या पाठीशी राहून साहेबाला दाखवून दिलेले आहे की हे प्रभाग फक्त काँग्रेसमेव आहे. आज भारतीय जनता पार्टीचा डिपॉझिट जप्त झालेला आहे आणि मी 2425 मतांना निवडून आलो. निवडून आल्यानंतर जे लोकांना माझ्यावर विश्वास ठेवून मला भरभराट मतांना विजय केले ते लोकांच्या मी पूर्ण महानगरपालिकामार्फत जे काही विकासाची मूलभूत सुविधा आहे ते त्यांच्या प्रत पोहोचून देणार आहे आणि कामावरच निवडून आलो. साहेबांना आशीर्वाद दिले, DP साहेबांना सहकार्य केले. जे पाठीशी जेवढे कार्यकर्त्याची टीम जमा आहे त्यांच्या भरपूर मला सहकार्य मिळालेलं आहे आणि नेहमीच या वार्डातून काँग्रेसशिवाय दुसरा कोणताही उमेदवार विजय झालेला नाही. हे वार्ड साहेबाचा वार्ड आहे. या वार्डामध्ये आमचे भाभी आमदार आहेत.
मागील निवडणुकीमध्ये भाजपने केंद्रात व राज्यात केलेली वातावरण निर्मितीचा परिणाम मात्र नांदेडच्या निवडणुकामध्ये दिसून आला नाही. आज तर या प्रभागात झालेल्या एकूण 4531 एवढ्या मतांपैकी 3196 मते घेऊन एकूण मतदानापैकी 70% मतदान घेतले.
आज नांदेड ते औरंगाबाद या साप्ताहिक रेल्वेचे उद्घाटन खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी अशोक चव्हाण यांनी सत्ता कुणाचीही असो, आम्ही फक्त विकास कामांना महत्त्व देणारे आहोत असे वक्तव्य केले.
आज अशोक चव्हाण यांच्या हस्ते नांदेड ते औरंगाबाद या साप्ताहिक रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला. या रेल्वेला सिकंदराबादमधून रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी व्हिडिओ लिंकद्वारे ग्रीन सिग्नल देऊन या गाडीची सुरुवात करण्यात आली. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे दक्षिण रेल्वेच्या कार्यक्षेत्रात पहिले शुभारंभ आजच्या कार्यक्रमात करण्यात आले. या कार्यक्रमात आज सकाळी 11:30च्या सुमारास या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवण्यात आली व रेल्वेचा पहिला प्रवास सुरू झाला.
जल्दी ही लिफ्ट की भी व्यवस्था का प्रबंध किया जाएगा और इसके अलावा 12 JTBS पूरे नांदेड़ मंडल पे काम कर रहे हैं और हमारे बाहर जो एक यात्री सुविधा केंद्र, टिकट सुविधा केंद्र भी हमने अभी शुरू किया है, जिससे कि आप PRS के जो सुविधा है वहां भी बाहर भी उपलब्ध है।
या कार्यक्रमात खासदार अशोकराव चव्हाण, महापौर अब्दुल सत्तार, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले, आमदार हेमंत पाटील, आमदार विक्रम काळे, माजी आमदार बाबासाहेब पाटील, BR Kadam यांची उपस्थिती होती. नांदेड ते औरंगाबाद 17620 या क्रमांकाची गाडी दर शुक्रवारी सकाळी 8 वाजता नांदेडहून निघून दुपारी 12:45 वाजता औरंगाबाद येथे पोहोचेल. परतीचा प्रवास 17619 औरंगाबाद ते नांदेड ही दर सोमवारी मध्यरात्री 12:45 निघणार आहे. या शुभारंभ कार्यक्रमादरम्यान अशोक चव्हाण यांनी सुरेश प्रभू यांना भ्रमणध्वनीवरून आभार मानले.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. युवराज छत्रपती चौक येथे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव तसेच छत्रपती संभाजीराजे राज्याभिषेक दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मार्गदर्शकांनी आपले विचार मांडले.
युवराज छत्रपती संभाजी राजे मित्र मंडळाच्या वतीने आज सकाळी छत्रपती चौक पूर्णा रोड येथे जिजाऊ जन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य पाहुणे म्हणून शिवश्री गणेश शिंदे, शिवश्री संतोष गव्हाणे, शिवश्री माधव देवस्कर, शिवश्री तानाजी हुसेकर, शिवश्री सुरेश पावडे, शिवश्री गणेश पाटील, ओंकार सूर्यवंशी, प्रकाश गिरे इत्यादी शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी अनेक नेत्यांनी आपापले जिजाऊ विषयी मनोगत व्यक्त केले. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त युवराज छत्रपती संभाजीराजे मित्र मंडळाच्या वतीने आज छत्रपती चौक येथे भाषणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी प्रवक्त्यांनी राजमाता जिजाऊ यांच्या चरित्रावर प्रकाश टाकला. प्रमुख वक्ता म्हणून श्री प्रकाश गिरे यांना आमंत्रित करण्यात आले. आज मोठ्या उत्साहात अनेक ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
मर्द मावळे पेशव्यांचेच भक्त, अरे मराठ्यांच्या तलवारीवरती मराठ्यांचेच रक्त, परत रायगडावरती हर हर महादेवाची वादळी हवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
मा जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त स्वराज्य मित्र मंडळाने राजर्षी शाहू विद्यालय वसंतनगर येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला. आजच्या घडीला रक्ताचा तुटवडा पाहता अशा प्रकारच्या शिबिराची अत्यंत आवश्यकता वाढलेली आहे.
राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या विचाराने हिंदुस्थान नव्हे तर समस्त विश्व प्रभावी झाले आहे. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन काल राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ जयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुरेश सावंत हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सोनाबाई मोकले उपस्थित होत्या. या कार्यक्रमात मधुताई सावंत आणि राजश्रीताई यांनी मार्गदर्शन केले.
आज जिकडे तिकडे बघितलं तर नवीन मुलांचं म्हणजे परवाच एक अत्यंत वाईट घटना घडली. माझ्या मुलाचाच मित्र होता 14 वर्षाचा सम्यक, त्याचा ऍक्सिडेंट झाला तिथे आणि रक्ताच्या थारोळ्यात पडला, अत्यंत जास्त रक्तस्राव झाला, मेंदूतून झाला, म्हणून त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. आम्हाला मिळालेली माहिती अशी होती की जवळपास 20 मिनिट तो तिथे पडून होता.
कितीतरी पादचारी आजूबाजूने गेले असतील, कितीतरी लोक बघत असतील, पण कुणालाही जाऊन चटकन कदाचित कदाचित त्याचं मरण असेल तर झालंच असतं, पण किमान माणुसकीचं दर्शन त्या ठिकाणी घडवता आलं असतं. चटकन पडल्या पडल्या 20 मिनिट हा खूप मोठा कालावधी असतो. कदाचित त्याला जर वैद्यकीय सुविधा मिळाली असती तर त्याचे प्राण वाचवता आले असते.
तर विशेष अतिथी डॉक्टर शोभा वाघमारे या होत्या. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती इंजिनियर तानाजी हुसेकर यांची लाभली होती. तर प्रमुख पाहुणे भुजंग डक, ND Pawar, Vishwas Kadam, Santosh Gavhane, Girish Tandlapurkar, Girish Narkhede, Keshav Mokle हे होते. या रक्तदान शिबिरामध्ये विविध क्षेत्रात मार्गदर्शकांनी आजच्या युवकांची दशा व दिशांवर प्रकाशझोत टाकला. बिघडत चाललेल्या तरुणाईला योग्य मार्गाने जाण्याचा संदेशही यावेळी प्रमुख अतिथी यांनी दिला. या अशा प्रकारच्या शिबिरातून देशसेवा तर होतेच, पण अनेकांचे प्राणही वाचवले जाऊ शकतात. या शिबिरात आयोजन स्वराज्य मित्र मंडळ यांनी केले असून या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमरजीत पवार, अरविंद देगावे तसेच मित्रमंडळाचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. शिवाजीनगर प्रभागात काँग्रेसचेच वर्चस्व, उमेशसिंह चव्हाण यांनी राखला गड. खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते नांदेड ते औरंगाबाद या साप्ताहिक रेल्वेचा शुभारंभ. छत्रपती चौक येथे जिजाऊ जन्मोत्सव तसेच छत्रपती संभाजीराजे राज्याभिषेक दिन साजरा. मा जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त स्वराज्य मित्र मंडळाचे रक्तदान शिबिर संपन्न. याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.